तर जय आदिवासी भाई लोक, आता आपला कस्टमचा फुलंब्री वर्सेस दाभाडी. तर मग चला करू चालू गेम आणि कोण जिंकता देखो. आपलं दोन्ही पण स्क्वॉड आज पण टक्कर वाला सद बरं का एकदम. आणि आपला फुलंब्री तालुका आपला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधलं प्लेयर्स आहेत आणि आपला दाभाडी आपल्या मालेगावकडलं प्लेयर्स आहेत. तर मग मॅच तर सुरू व्हायला सत आणि दोन्हीकडलं पण बंद एकदम कडक सत बरं का. एक साईडला सा आपला सरकार भावना स्क्वॉड आणि दुसऱ्या साईडला सा आपला टॉक्सिक भावना स्क्वॉड. पहिला राऊंड स्टार्ट व्हायला सर, देखो मग पहिला राऊंड कोण काढ कोण ना. साहिल एम आर साहिल भाऊ मुवमेंट आज नाही बांधास ना, एकदम खतरा से बरं का. आणि तुमच्या भाऊला ना जास्त करी मुवमेंट आवडाय बांधास ना, गेम प्लेपेक्षा आहे ना मुवमेंट एकदम तगडा दिस ना का सगळ्या बांधास ना. आपला साहिल भाऊने एक बांधाला डाऊन करी टाकेल ते आपल्या टॉक्सिक भाऊला. टॉक्सिक आणि Y M rusher, N G God, सरकार, गुरु. आपला गॉड भाऊ एकदम खतरनाक हे रे बरं का. सरकार भाऊ, सरकार चलेंगी तो अपनी चलेंगी. दाभाडी किंग सरकार भाऊ, दाभाडी किंग बरंच व्हिडिओ असत बरं का या भावासनं पण, दाभाडी किंग वालाच ना. आणि पहिला राऊंड आपल्या दाभाडीवालाच काढ्या बरं का. एक्सो रशर अरे बांधा नाव का सर मिस. अरे बांधा रॅन्डम गेल वाटते या बांधाचं एक प्लेअर, पण गेम प्ले तगडा वाटी राहील. नो बायडी नाही का का माहिती. रशर रशर एकदम रश करी करी खेळत बरं का, नावण्यासारखा पण गेम प्ले असा आपल्या भावना. आणि दुसरा गुरु, गुरुना पण जवाब ना. दुसरा गॉड, गॉड गॉड वर्सेस आपला टॉक्सिक. एक वन टॅप बाय, काय खतरनाक वन टॅप दिना आपल्या गॉडनं. सरकार वर्सेस कोणचं गुरु, सरकार वर्सेस गुरु चालू होता, पण सरकार भाऊ खाली पडी काय बरं का.
हा एक बंधनात नावला एक असाच वाटी राहते यार टॉक्सी. आणि या तीन नंबर नाही असला काढला ओ एक्स एक्स ओ काय नाव असं का माहिती पुढला. आणि दुसरा राऊंड बी आपल्या दाभाडीवाल्या भावाचं काढ्या बरं का. अजून भरपूर राऊंड्स आहेत आपल्या फुलंब्रीवाल्या भावाकडं. त्यासना पण गेम प्ले एकदम तगडाच आहे बरं का समोरचाच ना. आणि यासना पण गेम प्ले एकदम खतरनाकच आहे. आता लास्टपर्यंत तर देखत राहू चिकय कोणता तर मला पण माहिती ना असं. साहिल घे मुमेंट भाई, मुमेंट ना ना एकदम फॅन असं यार सगळ्या बंदाच ना मुमेंट देखील फॅन वाटतात. आदिवासी बोलते आणि पुढं तर तुम्हाला माहितीच असं. आपण जय आदिवासी सांगेल असं व्हिडिओ मग, त्यामुळं आपण या व्हिडिओला काही वाईट ना बोलणार असं. हे वन टॅप एक नंबर गॉड भाई. टॉक्सी टॉक्सी पण फुल पोझिशन गिरायत बरं का. हे मुवमेंट कलेक्शन भले ना बुवा, एक नंबर गेम प्लेस आहे बुवा आपल्या भावासना. मजाक ना डायरेक्ट गेम प्ले ना. आपला मिस भाऊ पण नॉक होई जायला. एक गुरु भाई एक नंबर वन टॅप बरं का गुरु भाऊ. सबका गुरु बोलते ना भाऊ, सबका गुरु है. Two versus two Dabhadi versus Phulambri. एक बंदा आणि हे वन टॅप एक नंबर रे गुरु भाऊ, खतम. आणि तिकडं पण टॉक्सीला नॉक करी टाकेल से बरं का आपल्या गॉडनं. ना मारणार रे भाऊ गॉड. दोन्ही पण बंद एकदम खतरनाक होत राही जाईल सदर का या मॅचला. हाय राऊंड एकदम रिक्स ना राऊंड असं दोन्ही स्क्वॉडण्यासाठी, गॉड आणि गुरु. आता या समय राऊंड कोण काढीत आता अजून माहिती नसाय आपल्याला बी. हे मुवमेंट दोन्ही पण बंद एकदम खतरनाक मग मुवमेंट करी राहीत बरं का. हे मुवमेंट के मुवमेंट भाई समोरचा पण कमजोर ना आणि गुरु पण कमजोर ना बरं का. घे भाई वन टॅप पण सस्तावाला हेड लागणार बरं का. अरे भाई कसा मारणार आहे ना, डायरेक्ट उलटा बिंगी आणि टोला दिना हो समोरच्या बांधाला. एक नंबर गुरु भाऊ.
आणि एक वन टॅप शेवटना वन टॅप आणि आपल्या गुरुभावनं राऊंड काढी घेणार बरं का. एक राऊंड भेटना फुलंब्रीवालासला आणि दोन राऊंड दाभाडीवालास ना. गुरुभाऊ आणि टॉक्सी आणि रशर हे तीन बंद एकदम खतरनाक हे आहेत बरं का. आणि तिकडल्या साईडनं पण असं ना गॉड आणि सरकार ते चारही पण बंद खतरनाक हे आहे. तेच एक रँडम प्लेअर गेलसं वाटतं फुलंब्रीवालाच ना. आणि भावाचं तुमना भाव असं ना जास्तीत जास्त कोशिश करी राहीत बरं का, का सारा सगळ्या गावात ना कस्टम भरावणी. पण तुम्ही जरसा सपोर्ट दाखवा, कारण हजार दोन हजार व्ह्यूज पण होणार ना तुमच्या भावाला जास्त मोटिवेशन भेट व्हिडिओ बनवणे. आणि स एक ना एक दिवस तामू सगळ्या गावात ना कस्टम भरावंच. आपलं दोन तीन भाऊ पण सत ते पण लागेल सत, Karan zero zero two, Adivasi gamer zero seven, ते दोघं तिघं पण लागेल सत आपल्या सगळ्या आदिवासी भावासना कस्टम भरावणी. तर त्यासाला पण सपोर्ट करा भावाचं. आपण कोशिश तर करी राहीत का रोज एक व्हिडिओ बनवणे. आणि शेअर करत जा बरं का भावाचं आपला व्हिडिओ, तसंच जास्तीत जास्त मोटिवेशन भेटते तुमच्या भावाला पण जास्त गावासना कस्टम भरावणी. एक बंदा नॉक करणार बरं का आपला साहिल भावना, पुरा फिनिश करणार. आणि दोन बंद कोण सत, सरकार आणि साहिल दोघं जण राहील सत. आणि समोरच्या स्क्वॉड नसत आपल्या फुलंब्रीनं बंद असत, तीन बंद राहील सत. तर जास्त चान्स तर फुलंब्रीवालाच नसतं राऊंड निघी म्हणून, कारण त्यासनं तीन बंद असतात आणि यासनं दोनच बंद असतात, त्यामुळं टॉक्सी टॉक्सी बाय ना गेम प्ले एकदम कडक आहे बरं का. आणि आपण सगळ्यासना गेम प्ले देखत आहेत. आणि भावाचो आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल ना आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ पण शेअर नक्कीच करा बरं का. कारण व्हिडिओ शेअर करा आणि व्ह्यूज जास्त म्हणून तर तुमच्या भावाला थोडाफार जास्त मोटिवेशन भेटे का जास्तीत जास्त व्हिडिओ बनवणे कोशिश करू आपण. हे वन टॅप एक नंबर सरकार बाई, पण मग आपल्या मिस बाईनं वन टॅप मारी दिन आणि तर राऊंड तर त्यासनं जास्त बरं का आता. आणि आज दोन्ही स्क्वॉड एकदम टक्करवर चालू असत बरं का, कारण दोन दोन राऊंड तर दोन्हीच ना पण व्हायला जाईल सर, त्यामुळं असं ना आज मुश्किल असं बरं का, का कोण जिंकी म्हणून सांगू. आणि आपलं फुलंब्रीवाला बंद पण एकदम खतरनाक हे आहेत आणि आपलं दाभाडीने प्लेअर पण एकदम खतरनाक हे आहेत बरं का. आणि शेवटपर्यंत कोण जिंक तर देखवानीसाठी व्हिडिओ पुरा देखत राहा भावाचो.
मिस भाऊ पण एकदम खतरनाक खेळते बरं का. कमजोर समजानी गलती करी राहणार मग कपडा देखी पण कपडा सर गेम प्ले ना राहत आता मग विसरी गायल. आपला रशर भाई ना नावण्यासारखा गेम प्ले असं बरं का, एकदम कडक रश टू रश खेळी राहत भाऊ. आणि रशर गेम प्ले एकदम मला पण लय आवडाय बरं का, कारण रश करी खेळावानी आणि लपी लपी खेळावानी मला एकदम नापसंत असं, त्यामुळं तुमना भाऊ जास्त जास्त एम पी फोर्टी चालवता. पण आता आपण ही गेम खेळानी कमी करायचा कमी करे टाकेल असं, त्यामुळं असं ना थोडाफार डाऊन असं कामण्यामुळं गेम खेळायला टाईम ना भेटत आणि व्हिडिओ बी बनवण्यामुळं ना गेम खेळायला टाईम ना भेटत, त्यामुळे विषय सोडी देत. आपला साहिल भाईना समोर कोणचं आहे का माहिती, आपला रशर भाऊचं ना गॉड भाऊचं आहे वाटतं, गॉड ना गुरु गुरु गॉड ते ना प्लेयर्स आहे वाटतं. रशर वर्सेस आपला साहिल भाऊचं आहे. ये वन टॅप भाई ओ एक्स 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 ओ पण चांगला खेळ आहेत बरं का. या बंदानं नाव का टाकी तर आपल्याला काही समजी नाही राहत भाऊ, काय पण नाव देखीसन टाकी देतो एकदम डोकाना बाहेर. आपला रशर भाऊ ना गेम प्ले एकदम ना rush rush to rush game play असं भाऊ. आणि एकलाच राहत जायला बरं का, आणि समोर तीन प्लेयर्स आहेत, त्यामुळे जास्त मुश्किल से मॅच निघवानी. एकदम मुवमेंट ना डायरेक्ट डोळ बिंगी राहत भाऊ मुवमेंट देखी आपल्या रशर भावना. आपल्या रशर भावनेसमोर डायरेक्ट तीन प्लेयर्स आहेत, त्यामुळे राऊंड निघाणी एकदम मुश्किल असं बरं का. हे वन टॅप पण सस्तावाला लागणार बरं का. वन टॅप मारानी कोशिश तर करी राहत आपला भाऊ, फुल कोशिश करी राहत बरं का, एकदम खतरनाक मुवमेंट करी घे बाय वन टॅप परत डेजर्ट ना वन टॅप दिना भाई. रशर बोलते भाई, रशर नावण्यासारखा गेम प्ले असा यार भाऊ, मानवा लागी बरं का तुला. हे वन टॅप भाई पण मारणार ना बरं का, एकदम तगडा वन टॅप दिना आपल्या भाऊनं. हे वन टॅप या बंदानं मारणार बरं का आपल्या, एक नंबर खेळणार भाऊ पण, कारण समोरचा बंदानं मुवमेंट देखी तर डोळा बिंगत राहणार डायरेक्ट. हाव भाऊनं राऊंड काढी घेणार बरं का, तिसरा राऊंड आपला दाभाडीवालाच ना तिसरा राऊंड निघेल सही. आणि आज मॅच असं ना एकदम टक्करवर चालेल राहत बरं का भावाचो, फुल मुवमेंटवाला प्लेयर्स आहेत आपलं ये ना दाभाडीवाला प्लेयर. आपला सरकार भावनी स्क्वॉड्स आहे बरं का, ही सरकार भावना कमेंट सिलेक्ट करायला होता आपण औसा सरकार भाऊ. आणि त्या साईडनं आपण आणि त्या साईडनं आपण टॉक्सी भावना कमेंट सिलेक्ट करायला होता फुलंब्रीवालाच ना.
आपला मिस भावना गेम प्ले देखूत आपला गॉड भावना पण गॉड भाव पण एकदम खतरनाक मुवमेंट करी राहत बरं का. आणि आपला रशर भावना तेवढा गेम प्लेनी तारीफ करा ना तेवढी कमीच असं बरं का. एक नंबर आपला सरकार भावना पण गेम प्ले तगडाच आहे, मुवमेंट ना एक नंबरच आहे भावासनी डायरेक्ट दोन्ही पण स्क्वॉडने. त्यामुळं असं ना मॅच कोण जिंकित आता अंदाजच ना लागी राहत आज. हे मुवमेंट सरकार भावना पण मुवमेंट ना जवाब ना बरं का, डायरेक्ट एक नंबर खेळी राहत दोन्ही पण स्क्वॉड आज ना एकदम टक्करवरच प्लेअर वाटी राहत दोन्ही पण साईडनं. आणि आपला टॉक्सी भाऊ पण एकदम मुवमेंट मस्त आहे बरं का गेम प्ले. टॉक्सी हे वन टॅप भाऊ एक नंबर वन टॅप दिना बरं का, पुरा रेड रेड काढ ना आपला टॉक्सी भावना. आणि तिसरा राऊंड आपल्या फुलंब्रीवाल्या भावाचं काढी घ्या बरं का, थ्री वर्सेस थ्री होय गया. आता पुढचा राऊंड कोण काढी देखत राहा व्हिडिओ. आज ना डायरेक्ट एकदम टक्करनं प्लेयर्स आहेत भाऊ, कोण जिंकी कोण ना तर आता शेवटला तर माहिती होय, कारण असं एकदम टक्करवर मॅच चालू राहत, वडचढ मॅच चालू राहत. आपला मिस भाऊ पण एकदम कडक खेळ राहत बरं का. आणि आपला गॉड भाऊ वन टॅप मारानी कोशिश मग आपला साहिल भाऊ ना गेम प्ले एकदम कडक आहे बरं का, मुवमेंट वगैरे. साहिल साहिल भाईने समोरचा आपला गुरु भाऊ. आणि आपल्या साहिल भाईला वन टॅप दिना आपल्या ये ना टॉक्सी भाईना, टॉक्सी भाईना ना एकदम खतरनाक चालूच आहे बरं का मॅच. तीन दोन्ही साईडला तीन तीन बंद राहील सर. वन टॅप वाचना बरं का बंदा थोडा, वन टॅप टॉक्सी भाईना एकदम खतरनाक गेम प्ले. आणि अजून एक बंदा खतम होय काय बरं का आपल्या टॉक्सी भावने स्क्वॉड ना दोन टू वर्सेस थ्री राहीना. आता सरकार भावने स्क्वॉडनं तीन बंद असत आणि टॉक्सी भावने स्क्वॉडनं दोन बंद राहत सर, त्यामुळं दोन बंद सर प्रेशर जास्तच आणि तीन बंद सर तर प्रेशर नसतं म्हणजे तीन बंद राहील सर, त्यामुळं त्यासना म्हणजे एखादा बंदा डाऊन होईना तर यासना थोडाफार प्रेशर हटवू शकतं सर बरं का. आपला रशर भावना गेम प्ले एकदम रश रश टू रश असं भाऊ. हे वन टॅप डायरेक्ट गुलाल टाकल्या बरोबर वन गोळी चाली राहीत भाऊ.
काय समजिणार आहेत बा, डायरेक्ट डोका बिंगा तिथे बंदास ना गेम प्ले देखी देखी तर उलट पालट गुलवल टाकी राहते, उलट गुलवल टाके ना ते एक नंबर भाई. यानं पण वन टेप दी टाकना बरं का. आणि तेच ना एकच प्लेअर आहे आणि यास ना एक बंदा डाऊन होईना बरं का. तर आता वन we to असं आपल्या रशर भावण्यासमोर वन we to असं रशर भाऊ राऊंड काढू शकता असं असं वाटी राहील बरं का मला, कारण की रशर भावना गेम प्ले एकदम कडकच आहे आणि समोर पण सरकार भाऊचं आहे आणि द दोन बंद असतात, त्यामुळं रशर भाऊवर पण प्रेशर आहे आणि सरकार भाऊनंच वन टॅप दी टाकणार बरं का. आणि चौथा राऊंड काढी गेलचं आपल्या सरकार भावण्या स्क्वॉडनं दाभाडी किंगवालाचं. तर काय बात ना, अजून काय जास्त राऊंड नाही होईल सर, दोन्हीकडला एक राऊंड जास्त असं वाटतं आपल्या सरकार भावण्या स्क्वॉडना आणि तीन राऊंड आपल्या टॉक्सी भावण्या स्क्वॉडनं सर. तर मग भाऊ पण चांगलं कमबॅक करी राहीत बरं का, एकदम टक्कर दी राहीत आपला फुलंब्रीवाला भाऊ पण आणि आपला सरकारनं स्क्वॉड आपला दाभाडी किंगवाला पण. दाभाडी किंग खतरनाक प्लेअर सरकार एस के सरकारना स्क्वॉड्स आहे बरं का त्याच नावाला पण. आणि आपलं फुलंब्रीवाला प्लेयर्स आहेत ना पहिल्यांदा भेटेल सत वाटतं माझ्या संग. पण एक नंबर गेम प्लेस आहे भाऊ आपला कोणा रशर भावना आणि गुरु भाऊ टॉक्सी भावना एक नंबर गेम प्लेस आहे तीन बंदास ना. आणि या साईडला पण सरकार आणि साहिल आणि एक्स डबल ओ ना एकदम कडक गेम प्लेस आहे. तसा गॉडना पण एवढा आता गेम प्ले नाही, एन जी गॉडना पण खतरनाक गेम प्लेस आहे बरं का. आणि आपला सरकार भावना पण एकदम कडक मुवमेंट. मग सरकार भाऊ दाखव आदिवासी पावर, तसं ना म्हणा समोरचं पण आदिवासी प्लेअर असत, पण आपला आदिवासी प्लेअर पण कोणापेक्षा कमजोर ना बरं काय, सिद्ध करी दाखवा सगळ्यां सगळ्या प्लेअर सगळ्यासला मौका भेटणार असं आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळं तुमनाच व्हिडिओ पडणार असं, तुमना भावना व्हिडिओ ना पडणार. कारण असं ना आपण ठराय गेलं का आपला सगळ्या आदिवासी भावासना गेम प्ले आपल्या यूट्यूब चॅनलवर आणवानी आणि आपण एकोण एक गावना कस्टम होईना तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवणे बंद ना करत भावासो. त्यामुळं असं ना शेअर करत जा फक्त, व्ह्यूज जास्त म्हणत ना तुमना भावाला थोडाफार मोटिवेशन भेटतं, दुसरा काय ना. आणि असं ना व्हिडिओ पण पुरा देखत जा भावासो. आपला रशर भावना गेम प्ले देखत बरं का थोडा टाईम, तर थोडा गेम एन्जॉय करा भावासो.
आपल्या रशर भावनेसमोर कोणचं आहे? आपला साहिल भाऊ ना, आपला सरकार भाऊच आहे आपल्या रशर भावनेसमोर. आणि आपला सरकार भाऊला डाऊन करी दिनावर का आपला रशर भावना. आणि एकदम कडक मुवमेंट ना संग खेळ आहेत आपला रशर भाऊ. आणि आता राही जाईल सही टू वर्सेस टू. आणि एकच बंद राहील सर आपल्या टॉक्सी भावना स्क्वॉडना, तर आपण खतम. आणि सहा राऊंड काढी गेल सर आपला दाभाडीवाला भाव असं दाभाडी किंग सरकार भावना स्क्वॉडना. थ्री वर्सेस सिक्स. आता जास्त चान्स असं का आपला सरकार भावना स्क्वॉड जिंकी म्हणून, कारण की असा वाटी राहील त्याचा एकच राऊंड आहे. पण मग आपला फुलंब्रीवाला भाऊ पण कमबॅक करीत असा पण वाटी राहीत, कारण त्यासना पण गेम प्ले कमजोर ना बरं का. देखो तर मग आता का होय काय ना. आपला गॉड भाऊ पण रश करी राहीत, दोन्ही साईडनं रश करा बरं का. दोन बंद त्या साईडनं गय, दोन बंद या साईडनं. आणि एकदम दिमागनं खेळ राहीत बरं का आपला सरकार भावना स्क्वॉड. मिस ये बंद पुरा मांग राहतात ना का काय बंद ना, ये पण पुरा दिमाग नाही खेळ राहत वाटतं. दोन बंद तिकून गयात आणि दोन बंद मधल्या साईडनं म्हणत. रशर एक बंद खतम होईना आपला सरकार भावना स्क्वॉडना. आणि थ्री वर्सेस फोर असं आता. हे वन टॅप टॉक्सी वाचना बरं का आपला साहिल भाऊ थोडा. साहिल भावना गेम मुवमेंट पण एकदम खतरनाक स, पण वन टॅप दी दिना आपल्या टॉक्सी भावना. आणि इकडं पण डाऊन होई जाईल आपला मिस. आणि टू वर्सेस थ्री राही जाईल बरं का. आता थ्री वर्स वन वर्सेस थ्री रह गया. तर मग आपल्या गॉड भावना गेम प्ले देऊ देखूत, कारण की तो एकलाच राही जाईल सर. आणि सामन्याचं रशर टक्कर द्यावनी रशरचं आपला गॉड भाऊ फुल कोशिश करी राहीत बरं का राऊंड काढवानी, पण समोर तीन प्लेयर असल्यामुळं डायरेक्ट फुल प्रेशर्स आहे बरं का आपल्या गॉड भाऊवर. पण मुवमेंट मुवमेंटना जवाब ना सगो. समोर तीन बंद असला मॅनेज करा आपल्या गुरुभावनं वन टॅप दिदी ना बरं का. आणि वन वर्सेस थ्री राहिल्यावर डायरेक्ट असं ना दिमाग ना चालव भो, डायरेक्ट इतकं मुवमेंट करावं लागत, इतकं फास्ट बोट चालवा लागत का समोरच्या बंदास नका स्वतःना सुद्धा दिमाग बंद पडी जाईल रे, एवढा फास्ट बोट चालवा लागत. आणि चौथा राऊंड काढी गेल आपल्या फुलंब्रीवाल्या भावाचं बरं का, टॉक्सी भावने स्क्वॉडनं. तरी पण असं ना आपल्या फुलंब्रीवाल्या भावासर प्रेशर असं बरं का, कारण आपल्या सरकार भावना सहा राऊंड होई जाईल सर, पण तरी कमबॅक करी रेत बरं का आपला भाऊ एकदम खतरनाक. मग सरकार भाऊ, दाभाडी किंग, दाभाडी किंग ना स्क्वॉड आहे भाऊ. आणि आपला फुलंब्रीवाला भाऊ पण एकदम खतरनाक सत बरं का, कमबॅक मारी राहीत. गॉड भाई एक नंबर ना, काय मारना एकदम बिंगी वन टेप एकदम खतरनाक, पुरा रेड रेड काढ टाकणार बरं का. आणि आपला पहिलाच रशर भाव खतम मानल्यावर राऊंड निघानी कमी चान्स असत बरं का एक, तरी पण आपला गुरुभाव एकदम कोशिश करी राहीत बरं का राऊंड काढा. आणि आपला टॉक्सी भाव पण राहील सर, आपला गुरुभाव डाऊन होई गया बरं का, आपला टॉक्सी भावावर फुल प्रेशर आहे आता. आणि समोर चार बंद असल्यामुळं राऊंड निघानी एकदम मुश्किल असं बरं का, कारण डायरेक्ट वन we four राहील सर. करू शकता असं असतं जर राऊंड आहे पुरा प्रेशर तर असं टॉक्सी भाऊ, टॉक्सी भाऊ ना मुवमेंट तर दाखाय राहीत बरं का एकदम कडक मग. पण समोर चार बंद असत तर असं ना वाटी राहीत का राऊंड निघी म्हणून. हे घे वन टॅप गॉड भावनं वन टॅप दे आणि मॅच खतम करणार का. आणि विनर होईना तर आपला दाभाडी किंगवाला, आपला दाभाडीना स्क्वॉड जिखी गया भाव असो. तर त्यासना प्राईस तर आपण ती टाकेल से आपल्या इंस्टाग्रामवर जाय देखी घ्या. तर मग चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय आदिवासी.